घरामध्ये दारिद्र्यता घेऊन येतात या नऊ वस्तू. या वाईट गोष्टी पाण्यासारखा पैसा आपला बाहेर घेऊन जातात. आपली सगळी धनदौलत ही घरामधून निघून जाते. म्हणून लवकरात लवकर या नऊ गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मोठी माणसं नेहमीच आपल्याला सांगत आलेली आहेत काही गोष्टी आपण का करू नयेत याविषयी त्या नेहमी आपल्याला बोलत असतात. पण आपल्याला लहान लेकरांना, मुलांना जुनी माणसं बोलले की वाईट वाटतं, पण त्यांचं म्हणणं मात्र नक्की खरं आहे. ज्योतिष आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या सवयी घरामध्ये नकारात्मकता आणि दारिद्र्यता घरामध्ये घेऊन येतात. आपण जर घरामध्ये त्या गोष्टी काही ठिकाणी ठेवलेल्या असतील तर नकारात्मक गोष्टीचा प्रभाव आपल्या घरावर पडतो. काही चांगल्या गोष्टी जर घरामध्ये ठेवलेल्या असतील तर सकारात्मक गोष्टीचा प्रभाव आपल्या जीवनावरती नक्की पडतो. अशा अनेक गोष्टी असतात, अनेक महत्त्वाच्या माणसाला सवयी असतात की ज्या सवयी घरामध्ये नकारात्मकता घेऊन येत असतात. कोणत्या आहेत त्या सवयी, तर त्याच सवयी आज आपण या ठिकाणी बघणार आहोत की घरामध्ये दारिद्र्यता आणि नकारात्मकता घेऊन येणाऱ्या काही गोष्टी आहेत. वास्तुशास्त्रामध्ये अशा काही सवयी सांगितलेल्या आहेत की त्या सवयीचं कनेक्शन डायरेक्ट आपल्या कमाईबरोबर असतं. त्या सवयी जर आपण बदलल्या नाही तर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होऊन आपल्या घरामध्ये ती येत नाही. असलेली धनलक्ष्मी घरामधून निघून जाते. म्हणून वेळीच आपण सावध होऊन त्या आपल्या सवयी बदलल्या पाहिजेत. आपल्यालाही जर वाटत असेल की माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती नेहमी राहावा तर कृपया आपल्याला विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. नंबर एक, आजकाल आपण बघतो की घरामध्ये बेडवर बसून अनेक लोकांना टी व्ही बघण्याचा, मोबाईल बघण्याचा छंद असतो, सवय असते आणि त्याचबरोबर टी व्ही बघत बघत बेडवर बसूनच अनेक लोक जेवण देखील करतात. पण वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जेवण करत असताना जर आपण बेडवरती बसलो तर घरामध्ये अनेक नकारात्मक शक्ती प्रवेश करत असतात. म्हणून बेडवरती बसून कधीही आपण जेवण करू नये. जेवण करत असताना खाली बसून भारतीय पद्धतीनुसार आपण जेवण केलं पाहिजे. पण अनेक लोकांना बेडवर बसून टी व्ही बघत बघत एका हातामध्ये रिमोट, दुसऱ्या हातामध्ये जेवण करत असतात. तर हे माता लक्ष्मी नाराज होण्याचं एक लक्षण सांगितलेलं आहे. म्हणून ही असणारी तुमची सवय लवकरात लवकर तुम्ही बदला, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होणार नाही. नंबर दोन, आपण ज्या वेळेला जेवण करतो, जेवण केल्यानंतर अनेक लोकांना सवय असते की हात लगेच त्या ताटामध्ये आपण धुतो, पण वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जेवण केल्यानंतर कधीच हात हा ताटामध्ये धुवायचा नाही. किचनमध्ये जाऊन तुम्ही हात धुवा, बाथरूममध्ये जाऊन हात धुवा, पण ताटामध्ये हात कधीही धुवू नका. त्याने घरामध्ये नकारात्मकता येऊन माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होत असते. जे अन्न आपण भक्षण केलेलं आहे, ज्या ताटामध्ये आपण अन्न खातो त्याच ताटामध्ये हात धुतल्यानंतर ते अन्न आपल्यावरती नाराज होतं. परिणामी माता लक्ष्मीही नाराज होऊन आपल्या घरातून निघून जात असते. म्हणून ताटामध्ये हात कधीही धुवू नये. त्यानंतर जे भा भांडे आपण जेवणासाठी वापरलेले आहेत तर लगेच रात्रीच्या वेळेला कधीही किचनमध्ये तसेच भांडे ठेवू नयेत. जास्त वेळ भांडे खरकटे जर किचनमध्ये राहिले तर माता लक्ष्मीचा प्रभाव विपरीत आपल्या घरावरती पडून माता लक्ष्मी घरामधून निघून जाते. म्हणून भांडे तसेच खरकटे ठेवू नये, तर लवकरात लवकर ते धुतले पाहिजे. रात्रीच्या वेळेला बऱ्याचशा महिलांना सवय असते की रात्रीच्या वेळेला ज्या वेळेला सगळ्यांची जेवणं झाले की सकाळी सकाळी ते भांडे धुतात, रात्रभर तसेच किचनमध्ये ठेवतात. तर ही सवय जर असेल तुम्हाला तर लवकर बदला. त्यामुळे राहू आणि केतूचा प्रभाव आपल्या घरावरती पडून सुखशांती आपल्या घरातली निघून जाऊन नकारात्मकता आपल्या घरामध्ये येऊ शकते. म्हणून खरकटे भांडे तसेच आपण ठेवू नयेत आणि जेवल्यानंतर हात देखील ताटामध्ये धुवू नये. नंबर तीन, रोज ज्यावेळेला आपण देवाची पूजा करतो, पूजा केल्यानंतर देवघर देखील आपण स्वच्छ केलं पाहिजे रोजच्या रोज. देवघरामध्ये धूळ राहता कामा नये. मंदिराची साफसफाई जरूर आपण रोज केली पाहिजे. साफसफाई मंदिराची जर रोज केली तर घरामध्ये उन्नती होते आणि माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्यावरती होते. पूजा केल्यानंतर घरामध्ये अजिबात धूळ साचता कामा नये. हिंदू शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की पूजा घरामध्ये जर धूळ साचली तर अनेक नकारात्मक शक्ती देखील त्या धुळीबरोबर आपल्या घरामध्ये येत असतात आणि माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. त्याचं कारण मग आर्थिक तंगी आणि आर्थिक तंगी येऊन गरिबीचा सामना देखील आपल्याला करावा लागू शकतो. त्यामुळे आपण कधीच मंदिराच्या मध्ये धूळ साचू देऊ नये. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला पूजा करताना आपण चंदन भगवान परमात्म्यासाठी उगाळतो त्यावेळेला चंदन उगाळत असताना एका हाताने कधीच चंदन घासू नये. असं केल्याने नारायणाला आपण नाराज करत असतो आणि तो नारायण आपल्याला दरिद्री बनवत असतो. त्यामुळे देवी लक्ष्मी देखील आपल्यावरती नाराज होते. म्हणून चंदन घासत असताना ते दोन्हीही हाताने घासलं पाहिजे.
नंबर चार, रात्रीच्या वेळेला कधीही माणसाने कपडे धुवू नये. वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की रात्रीच्या वेळेला कपडे धुणं कधीही चांगलं नसतं. असं जर आपण केलं तर आपल्या घरामधली नकारात्मकता वाढते आणि नकारात्मकता वाढल्यानंतर आपल्या घरामध्ये अशांती येते, नकारात्मक असणाऱ्या शक्तीचा प्रभाव आपल्या घरावरती जाणवतो आणि यामुळे घरातील अनेक सदस्यांची तब्येत देखील बिघडू शकते, त्याने विपरीत परिणाम आपल्या घरावरती होऊ शकते. आणि रात्रीच्या वेळेला झाडू देखील माणसाने कधी घरामध्ये लावू नये. वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की माता लक्ष्मीचं आगमन हे रात्रीच्या वेळेला आपल्या घरामध्ये होत असतं. मग रात्रीच्या वेळेला आपण जर झाडू मारला घरामध्ये तर त्यामुळे माता लक्ष्मी देखील नाराज होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामधून निघून जात असते. आणि झाडूमध्ये देखील माता लक्ष्मीचा वास आहे असं आपले हिंदू शास्त्रातले ग्रंथ सांगतात. म्हणून झाडूला आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी माता म्हणून त्याची पूजा आपण करत असतो. म्हणून रात्रीच्या वेळेला कधीही झाडून काढू नये. जर काढत असाल तर ही सवय लवकरात लवकर आपण बदलली पाहिजे. त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, नकारात्मकता वाढते आणि लक्ष्मी तुरंत आपल्या घरातून निघून जात असते. ही सवय आपण बदलली पाहिजे. नंबर पाच, आंघोळ केल्यानंतर बाथरूम कधीही खराब ठेवू नये, ते लवकर स्वच्छ केलं पाहिजे. अनेक लोकांना सवय असे असते, आंघोळीला जाऊन आल्यानंतर किंवा टॉयलेटला जाऊन आल्यानंतर ते स्वच्छ करत नाहीत, त्यांचे दरवाजे उघडे ठेवतात. पण वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या वेळेला तुम्ही टॉयलेटला किंवा स्नानगृहामधून बाहेर येता त्यावेळेला दोन्हीही स्नानगृह किंवा टॉयलेट साफ केलं पाहिजे, त्यांचे दरवाजे उघड उघडे ठेवू नयेत. त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत असते. या गोष्टी आपल्या आर्थिक तंगीचे कारण देखील होऊ शकतात. नंबर सहा, झोपण्याचा वेळ आपल्याकडे निश्चित केलेला आहे. सूर्योदयाच्या अगोदर उठायचं आणि सूर्योदय सूर्यास्त झाल्यानंतर झोपायचं, असं आपल्या शास्त्रामध्ये पुराण कालापासून चालत आलेली पद्धत आहे. पण अलीकडल्या लाईफस्टाईलमुळे रात्री खूप वेळापर्यंत लोक जागतात आणि सकाळी सूर्योदय झाल्यानंतरही झोपलेले असतात. पण असं केल्याने माणसावरती लक्ष्मी नाराज होऊ शकते. ज्या वेळेला सूर्योदय होत असतो त्याही वेळेला माणसाने जागा असावं आणि सूर्यास्त ज्या वेळेला होत असतो त्याही वेळेला माणसानं जागा असावं. म्हणून सूर्यास्त होत असताना, सूर्य मावळतीला जात असताना जर आपण झोपलेले असू तर माता लक्ष्मी त्यावेळेला आपल्यावरती नाराज होत असते आणि हे देखील कारण आहे, ही सवय देखील आपल्याला दरिद्री बनवू शकते. म्हणून जुन्या काळामध्ये लोक संध्याकाळच्या वेळेला, सूर्यास्ताच्या वेळेला माणसं जर झोपलेली असतील, मुलं जर घरातली झोपलेली असतील तर पूर्वज जुनी लोकं त्यांना उठवायचे आणि रात्र झाल्यानंतर झोपायला सांगायचे सूर्यास्ताच्या वेळेला आणि झोपू नये. आणि सकाळी ज्या वेळेला सूर्य उदय होत असतो त्याही वेळेला सूर्याचं दर्शन घ्यावं. झोपून माणसाने आपल्या आयुष्याची बरबादी करून घेऊ नये. तर म्हणून जुनी लोकं लहान लहान मुलांना आणि घरातल्या सगळ्या सदस्यांना सूर्योदय होण्याच्या बरोबर त्याच वेळेला ते आधी उठवायचे आणि सूर्योदयाच्या टायमाला दर्शन घ्यायचे सूर्यनारायणाचं, त्यामुळे घरामध्ये बरकत येत असते. जर ह्या सवयी आपल्याला असतील तर आपल्याला या सवयी दारिद्र्य आपले बनवू शकतात, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकतं. म्हणून या सवयी आपण बदलल्या पाहिजेत.